महाराष्ट्रामध्ये आज सर्वत्र पावसाने हाहाकार माजवलेला आहे. मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ, कोकण, उत्तर महाराष्ट्र, मुंबईसहित सगळ्याच विभागांमध्ये जोरदार पाऊस सुरू आहे. जनजीवन विस्कळीत झालेलं आहे. पण सर्वात जास्त फटका ह्या पावसाचा आपल्या बळीराजाला बसलेला आहे. हातातोंडाशी आलेलं पीक, उभं असलेलं पीक हे डोळ्यासमोरून वाहून गेलेलं आहे. शेताच्या शेतं वाहून गेलेली आहेत, पाण्याखाली गेलेली आहेत, हे आपण बघत आहोत. निराशा आणि संताप हे सोडलं तर आज त्या शेतकऱ्यांच्या पुढे काहीच आपल्याला दिसत नाही. आपल्या महाराष्ट्रामध्ये विदर्भ आणि मराठवाडा या विभागांमध्ये शेतकरी आत्महत्यांचं सत्र गेले काही वर्षांपासून सातत्याने सुरू आहे. जानेवारी 2025 ते मार्च 2025 ह्या एकट्या 3 महिन्यांमध्ये सरकारी आकडे असे सांगतात की 776 शेतकऱ्यांनी, 767 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. म्हणजे सरासरी दिवसाला 6 ते 7 शेतकरी बांधव आत्महत्या करत आहे आणि त्याच विभागांमध्ये आज पावसाने थैमान माजवलेलं आहे. पुढे जाऊन त्या सगळ्या शेतकऱ्यांना अधिक दिलासा द्यायची गरज आहे असं मला वाटतं. वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून काही मागण्या आपण ह्या महायुतीच्या सरकारपुढे ठेवत आहोत आणि अपेक्षा करतो की आता तरी या सरकारने जागं व्हावं आणि मागण्या पूर्ण कराव्यात. सर्वप्रथम आज ज्या ज्या शेतकऱ्यांचं पीक आणि शेत वाहून गेलेलं आहे त्या ठिकाणी त्वरित पंचनामे व्हावेत आणि त्यांना नुकसान भरपाईची प्रक्रिया सुरू व्हावी. या आधी पण झालेल्या ज्या पिकाचे पंचनामे आहेत, जे अवकाळी पावसामुळे झालेले सगळे पिकांचं नुकसान होतं त्याचे पंचनामे झाले, पण त्यांना अजूनही नुकसान भरपाई मिळालेली नाही. पण आता तरी किमान ह्या सरकारने ती प्रक्रिया जलद करून शेतकऱ्यांना पंचनामे करून लवकरात लवकर पिकांची जी नुकसान भरपाई आहे ती दिली पाहिजे. दुसरं म्हणजे ज्या शेतकऱ्यांना आज सरकारी मदतीची गरज आहे, मग ते त्यांच्या घराच्या बाबतींमध्ये असो, शेतांच्या बाबतींमध्ये असो, त्या सगळ्या शेतकऱ्यांना मदतीचा हात या सरकारने पुढं केलं पाहिजे. तिसरं म्हणजे ह्या सरकारच्या सगळ्याच इलेक्शन कॅम्पेनमध्ये कर्जमाफी हा मुद्दा खूप जोरोशोरोने त्यांनी मांडला. आम्ही कर्जमाफी देऊ, आम्ही शेतकऱ्यांचे सातबारे कोरे करू, अशा खूप मोठ्या वल्गना केल्या. पण आज 1.5 वर्षानंतर सुद्धा कर्जमाफीचा क सुद्धा या महायुतीच्या सरकारने काढलेला नाही. त्यामुळे आता तरी कुठेतरी जागे होऊन ह्या सरकारनी आपल्या या शेतकऱ्यांना, बळीराजांना दिलासा द्यायची गरज आहे आणि कर्जमाफी करण्याची आता ही योग्य वेळ आहे असं मला वाटतं. सणासुदीचे दिवस आहे, दसरा आहे, दिवाळी आहे, शेतकऱ्यांसाठी मोठे सण असतात. या सणांच्या दिवसांमध्ये किमान आसमानी तर सगळेच आहेत संकट शेतकऱ्यांवर, पण किमान हे सुलतानी संकट सरकारने दूर करावं आणि शेतकऱ्यांना मदतीचा हात पुढे करावा ही अपेक्षा करूया. सर्वत्र महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या ठिकाणी अवकाळी पाऊस सुरू झालेला आहे, अतिशय प्रचंड पाऊस झालेला आहे, त्या ठिकाणी आजच्या घडीला अवकाळी आणि हा अतिशय जास्त पावसामुळे झालेलं नुकसान बघता ओला दुष्काळ जाहीर करण्याची गरज आहे, कारण आता ह्या पुढच्या सगळ्या महिन्यांमध्ये तेच होणार आहे. आता तोंडाशी आलेलं पीक गेलेलं आहे, पैसा शेतकऱ्यांच्या हातांमध्ये नाही. किमान दुष्काळ जाहीर झाल्याने जे काही सोयीसुविधा शेतकऱ्यांपर्यंत पोहोचू शकतात त्या पोहोचव्यात, ही विनंती ह्या व्हिडिओच्या माध्यमातून ह्या सरकारला मी करत आहे. अपेक्षा करूया की आता तरी डोळसपणे सरकार ह्या सगळ्या शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडे बघेल आणि त्याच्यावरती योग्य काय तो तोडगा काढून शेतकऱ्यांपर्यंत काहीतरी नुकसान भरपाई आणि काहीतरी दिलासा ही सरकार पोहोचवेल. धन्यवाद. जय भीम.